यंदाच्या वर्षी रब्बी हंगामामध्ये जुन्नर तालुक्यामध्ये गव्हाची पेरणी मोठ्या प्रमाणात झालेली आहे. सध्याचं थंडीचं हवामान गहू पिकाला चांगलं मानवत असल्याने शेतकरी वर्ग या गव्हाच्या पिकाला खत टाकणी सध्या करीत आहे. गेल्या 2-3 दिवसापासून ढगाळ वातावरण असल्यामुळे तांबेरा आणि काळे तुडतुडे वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे काही ठिकाणी शेतकरी गव्हाची फवारणी देखील करीत आहेत. यंदाच्या वर्षी सध्या तरी हवामानाचा चांगला परिणाम असल्यामुळे गव्हाची पिके तरारलेली आहेत. जुन्नर तालुक्यामध्ये दरवर्षी रब्बी हंगामामध्ये गव्हाचं पीक घेतलं जातं आणि गव्हाचं एकरी उत्पादन वाढावं म्हणून शेतकरी देखील खूप काळजी घेत असतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.